तर पहा या ठिकाणी आपण परिसर अभ्यासाचे पहा महत्त्वाचे असे पहा फक्त पंधरा प्रश्न या ठिकाणी आजच्या व्हिडिओमधून पहा पाहणार आहोत. तर पहा पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे. या ठिकाणी पहा प्रश्नाचं उत्तर येत असेल पहा कमेंट बॉक्समध्ये पहा सांगायचं आहे की जीभ लाल होणे, त्वचा खरखरीत होणे तर यासारख्या विकारांवरती म्हणजे आजारांवरती उपचार म्हणून रुग्णाच्या आहारात कशाचा समावेश करण्याचा सल्ला डॉक्टर देतील. तर पहा जीभ लाल होणे, त्वचा खरखरीत होणे यासारखे जर आजार असतील किंवा विकार होत असेल तर पहा नेमकं काय खाण्याचा सल्ला या या ठिकाणी डॉक्टर देणार आहेत. आवळा, लिंबू, संत्रे, मोड आलेली कडधान्ये, दूध, shark liver oil, cod liver oil, डाळी, पालेभाज्या, दूध, पालेभाज्या, पिवळी पिकलेली फळे, गाजर, पपई, दूध. तर पहा या ठिकाणी हे प्रिव्हियस इयरचे पहा क्वेश्चन आहेत आणि आपण त्याच्यावरती पहा स्पष्टीकरण पाहत आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला त्यावरती किंवा त्यावर आधारित प्रश्न कसाही विचारला गेला तर त्या प्रश्नाचं पहा उत्तर देता आलं पाहिजे. तर पहा या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी जर जीभ लाल झालेली असेल किंवा पहा त्वचा आपली खरखरीत झाली असेल तर पहा या वेळेत आपल्या शरीरामध्ये तर पहा ब जीवनसत्वाची पहा कमतरता असते. पहा ब जीवनसत्व आणि पहा ब जीवनसत्वाची कमतरता असल्यामुळेच या ठिकाणी जीभ लाल होते किंवा त्वचा पहा खरखरीत होते आणि यामुळे तर ब जीवनसत्वाची कमतरता भरून निघावी आणि जीभ लाल होणे, त्वचा खरखरीत होणे यापासून या ठिकाणी उपाय म्हणून या ठिकाणी डॉक्टर आपल्याला पहा डाळी, पालेभाज्या आणि दूध खाण्याचा पहा सल्ला देतात. आता या ठिकाणी पहा आवळा, लिंबू, संत्रे, मोड आलेली जी कडधान्ये असतात तर पहा ही खाल्ल्यामुळे पहा क जीवनसत्वाची पहा कमतरता भरून निघते. तर याच्यामुळे पहा क जीवनसत्वाची जर कमतरता झाली किंवा भासली तर या ठिकाणी काय होतं तर पहा हिरड्यातून पहा रक्त येण्यासारखे पहा आजार उद्भवतात. म्हणजे हिरड्यातून पहा रक्त येतं आणि हिरड्यातून पहा रक्त आलं म्हणजे याचा अर्थ आपल्या शरीरामध्ये क जीवनसत्वाची कमतरता आहे आणि आपण आवळा, लिंबू, संत्रे आणि मोड आलेली पहा कडधान्ये खाल्ली पाहिजे. त्यानंतर पहा जर दूध, shark liver oil, cod liver oil जर खाल्लं तर आपल्याला या ठिकाणी आपल्या शरीरामध्ये पहा ड जीवनसत्वाची पहा कमतरता भरून निघते आणि ड जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे पहा काय होतं तर पहा पायाची हाडे पहा वाकतात, पायाची जी हाडे आहेत ती पहा वाकतात आणि पाठीला पहा बाक येतो. जर पायाचे हाके हाडे वाकत असतील, पाया जर पाठीला बाक येत असेल तर या ठिकाणी ड जीवनसत्वाची कमतरता आहे आणि ही कमतरता भरून काढण्यासाठी काढण्यासाठी दूध, शार्क लिव्हर ऑइल आणि कॉड लिव्हर ऑइल या ठिकाणी आपण आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश केला पाहिजे. त्याच्यानंतर या ठिकाणी जे काय पहा पालेभाज्या, पिवळी पिकलेली फुले फळे असतात, गाजर, पपई आणि दूध याच्यामुळे पहा अजीवनसत्वाची पहा कमतरता या ठिकाणी भरून निघते आणि पहा अजीवनसत्वाच्या कमतरतेमुळे पहा रात आंधळेपणा या ठिकाणी पहा हा जो काय आजार आहे तो या ठिकाणी होतो आणि रात आंधळेपणा हा जो काय आजार आहे तर होऊ नये आणि अजीवनसत्वाची पहा कमतरता भरून निघावी यासाठी पालेभाज्या, पिवळी पिकलेली फळे, गाजर, पपई आणि दूध तर यांचा आहारामध्ये पहा समावेश केला पाहिजे. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला कसाही प्रश्न विचारला गेला, जर समजा आवळा, लिंबू, संत्रे, मोड आलेली ही कडधान्ये का खावीत किंवा याच्यामुळे कोणतं जीवनसत्व मिळतं, दूध, shark liver oil, cod liver खाल्ल्यामुळे या ठिकाणी कोणत्या जीवनसत्वाची कमतरता भरून निघते, अशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले तर ते प्रश्न तुम्हाला सोडवता येतील. तर या ठिकाणी पहा प्रश्न पुढील आहे की खालील पर्यायातील प्राण्यांचा सर्वसाधारण वयोमा वयोमानाप्रमाणे आयुर्मानाप्रमाणे उतरता क्रम लावल्यास सुरुवातीपासूनचा दुसरा प्राणी कोणता? या ठिकाणी आयुर्मानाप्रमाणे म्हणजे या ठिकाणी जे आयुष्य आहे त्या आयुष्याप्रमाणे शहामृग, घरमाशी, कुत्रा आणि हत्ती. आता या ठिकाणी काय करायचं आहे, काय सांगितलेलं आहे की या ठिकाणी हे जे प्राणी आहे ते किती वर्ष जगतात, तर यांच्या आयुर्मानाप्रमाणे या ठिकाणी काय करायचं आहे, आपला उतरता क्रम लावायचा आहे. म्हणजे सगळ्यात जास्त जगणारा प्राणी या ठिकाणी आधी येणार आहे, त्याच्यानंतर दुसरा, म्हणजे अशा प्रकारे या ठिकाणी आपला उतरता क्रम लावून दुसरा प्राणी कोणता येणार आहे, सुरुवातीपासूनचा दुसरा प्राणी कोणता येईल तर ते या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. तर पहा आता या ठिकाणी जर तुम्ही हत्तीचं आयुर्मान पाहिलं किंवा आयुष्य पाहिलं तर ते या ठिकाणी पहा सत्तर ते नव्वद वर्ष एवढं असतं. पहा सत्तर ते नव्वद, सत्तर ते पहा नव्वद वर्ष हत्ती या ठिकाणी जगतो. त्याच्यानंतर पहा शहामृग, शहामृगाचं जे आयुर्मान आहे ते पहा पन्नास वर्ष आहे, तर पहा पन्नास वर्ष शहामृग या ठिकाणी पहा जगतो. त्यानंतर घरमाशी, जी घरमाशी असते ते पहा एक ते चार वर्षांचं आयुर्मान आहे घरमाशीचं. आणि कुत्रा हा सोळा ते अठरा वर्ष, सोळा ते सोळा ते अठरा वर्ष या ठिकाणी कुत्रा जगतो. आता या ठिकाणी यांचा जर आपण उतरता क्रम लावला तर या ठिकाणी पहा दुसरा प्राणी कोणता येणार आहे, तर पहा या ठिकाणी अगदी बरोबर आहे पहा शहामृग हा प्राणी या ठिकाणी दुसरा येणार आहे. म्हणजे सुरुवातीपासून पहा दुसरा येईल, एक नंबरला हत्ती येणार आहे, शहामृग, त्याच्यानंतर पहा कुत्रा आणि शेवटी पहा घरमाशी येणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी आयुर्मानाप्रमाणे उतरता क्रम लावल्यास दुसरा प्राणी शहामृग येईल. प्रश्न पहा दुसरा आहे की सोनकिडे कशासाठी उपयोगी पडतात? जे सोनकिडे असतात तर त्यांचा उपयोग काय? रेशीम संवर्धन, कीटक संवर्धन, मधमाशांच्या पोळ्यांचे संवर्धन की कीटक नियंत्रण? सोनकिडे कशासाठी उपयोगी पडतात? तर पहा सोनकिडे हे कीटक नियंत्रण, कीटक नियंत्रणासाठी पहा उपयोगी पडतात. सोनकिडे कीटक नियंत्रण, पर्याय क्रमांक पाच डी हे पहा उत्तर आहे.
कारण पहा सोनकिडे सोनकिडे आणि पहा या ठिकाणी जे रेशीम किडे आहेत तर ते या ठिकाणी पहा वेगवेगळे आहेत, लक्षात घ्यायचं आहे. पहा बऱ्याच जणांचं या ठिकाणी पहा जम्बलिंग होऊ शकते. तर पहा सोनकिडे. प्रश्न पहा पुढचा आहे, मानवाचे किती दात पडून पुन्हा नव्याने दात येतात? या ठिकाणी पहा प्रश्न लक्षात घ्यायचा आहे, व्यवस्थित पहा समजून घ्यायचा आहे की मानवाचे किती दात पडतात, किती दात पडतात आणि ते पुन्हा नव्याने येतात. म्हणजे या ठिकाणी पडणारे दात हे दात हे या ठिकाणी पहा दुधाचे दात असतात आणि ते किती पडतात? मानवाचे किती दात पडून पुन्हा नव्याने दात येतात? चौदा, वीस, अठ्ठावीस की बत्तीस? अगदी बरोबर आहे. पहा या ठिकाणी वीस दात जे काय दुधाचे दात असतात ते पहा या ठिकाणी अडीच वर्षापर्यंत जे बाळ आहे ते अडीच वर्षापर्यंत अशाच अडीच वर्षाचं होईपर्यंत या ठिकाणी दुधाचे वीस दात येतात आणि हे वीस दात पडून या ठिकाणी बाळाला पहा बत्तीस दात येतात. म्हणजे पहा पडतात किती तर पहा वीस पडतात आणि या ठिकाणी बाकीचे जे बत्तीस आहेत ते पण नव्याने येतात. प्रश्न आपल्याला फक्त विचारला आहे की किती दात पडतात, जे काय पहा दुधाचे दात आहेत ते पडणारे किती, तर एकूण वीस दात असतात, हे लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न पहा पुढचा आहे, पितळेची भांडी कोणत्या धातूच्या मिश्रणापासून तयार होतात? जे पितळेचे भांडे असतात तर त्याच्यामध्ये कोणत्या धातूंचं मिश्रण असतं? जस्त तांबे, तांबे लोखंड, निकेल जस्त, लोखंड निकेल. तर पहा या ठिकाणी आपल्याला मिश्रण कोणकोणत्या धातूंचं मिश्रण या पितळेच्या भांड्यामध्ये आहे तर ते सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक पहा पाचवा आहे की पितळेची भांडी कोणत्या धातूंच्या मिश्रणापासून तयार होतात? तर याचं पहा उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जस्त आणि पहा तांबे, जस्त आणि तांबे यांच्या मिश्रणापासून पितळेची भांडी पहा तयार केली जातात, पर्याय क्रमांक ए. तर पहा या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांचा अगदी बरोबर येत आहे. प्रश्न पुढचा आहे पहा, खालील पर्यायापैकी योग्य विधान कोणते? खालील पर्यायापैकी योग्य विधान पहा बरोबर विधान आपल्याला सांगायचं आहे. पहिलं विधान आहे की सर्वच जीवाणू उपद्रवी असतात, उपद्रवी असतात. सर्वच जीवाणू उपकारक असतात. काही जीवाणू हे उपद्रवी तर काही उपकारक असतात. जीवाणू व विषाणू हे समान आकाराचे असतात. आपल्याला या ठिकाणी जे योग्य विधान आहे, बरोबर विधान आहे ते या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे.
प्रश्न क्रमांक पाच सहा, तर याचं पहा योग्य विधा विधान योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी की काही जे जीवाणू असतात ते उपद्रवी उपद्रवी असतात आणि काही उपकारक असतात. म्हणजे काही जीवाणू हे आपल्याला उपयोगी पडणारे तर काही जीवाणू हे उपद्रवी म्हणजे पहा उपयोगी पडणारे नसतात. म्हणजे पहा आपल्या बाजूला हवेमध्ये मातीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू वगैरे असतात, विषाणू वगैरे असतात आणि त्याचे त्याच्यामधील काही जीवाणू असतात ते आपल्यासाठी पहा उपयोगी असतात, काही आपल्यासाठी पहा फायद्याचे नसतात. म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक सी तर हे जे विधान आहे ते या ठिकाणी पहा बरोबर येणार आहे. जर तुम्ही पहा पहिलं विधान पाहिलं की सर्वच जीवाणू उपद्रवी असतात, या ठिकाणी हे विधान उपद्रवी म्हणजे पण नुकसानकारक नसतात, सगळे जीवाणू पण नुकसानकारक असतात असं विधान आहे, परंतु या ठिकाणी चुकीचं आहे, कारण पहा सगळे जीवाणू या ठिकाणी उपद्रवी नसतात, सगळे जीवाणू पहा उपयोगाचे सुद्धा नसतात, म्हणजे पहा सगळे जीवाणू उपयोगाचे नसतात, त्याच्यामुळे हे विधान या ठिकाणी चुकीचं आहे. आणि जीवाणू विषाणू समान आकाराचे या ठिकाणी जे विषाणू वगैरे असतात तर किंवा जीवाणू असतात ते समान आकाराचे नसतात, म्हणून या ठिकाणी हे विधान सुद्धा चुकीचं असेल. पर्याय क्रमांक सी या ठिकाणी बरोबर असणार आहे. प्रश्न पुढचा आहे, स्टेनलेस स्टीलला कोणत्या पदार्थांमुळे पहा चकाकी येते? निकेल, कथील, जस्त, ग्रॅफाईट. तर पहा जो क्लास आहे तर आपण या ठिकाणी नऊच्या पुढे पहा घेतो, नऊच्या पुढे नऊ, सव्वा नऊ, साडेनऊ पर्यंत आपला स्टार्ट होतो. या ठिकाणी आपल्याला एक फिक्स टाइम पहा ठेवता येत नाही, परंतु आपण लवकरच या ठिकाणी फिक्स टाइम ठेवूया, त्यावेळेस तुम्हाला लाईव्ह पहा येता येईल. तर पहा प्रश्न सातवा आहे की स्टेनलेस स्टीलला कोणत्या पदार्थामुळे पहा चकाकी येत असते? म्हणजे अशा असा कोणता प्रकारचा एक पदार्थ असतो की ज्याच्यामुळे पहा स्टेनलेस स्टीलचे जे भांडे असतात त्याला पहा चकाकी येते. तर पहा या ठिकाणी जे काय स्टेनलेस स्टील असतं तर पहा त्याच्यामध्ये पहा लोखंड असतं, म्हणजे पहा कोणकोणत्या पदार्थांचं मिश्रण आहे तर पहा या ठिकाणी लोखंड, त्यानंतर पहा कार्बन, कार्बन आणि पहा क्रोमियम, क्रोमियम आणि पहा निकेल आणि निकेल, तर पहा या सर्वांचं जे मिश्रण आहे त्या मिश्रणापासून पहा स्टेनलेस स्टीलचं भांडे पहा तयार केले जातात. आता जे काय कार्बन आहे त्या कार्बनमुळे पहा या ठिकाणी आपले काय स्टेनलेस स्टीलचे भांडे असतात ते पहा कठीण बनतात. कार्बनचा या ठिकाणी जो गुणधर्म आहे तो स्टेनलेस स्टीलच्या भांड्याला पहा कठीण बनवतो. तर या ठिकाणी जे क्रोमियम, क्रोमियम आणि पहा निकेल हे जे काही पदार्थ आहेत किंवा या ठिकाणी धातू आहेत यांच्यामुळे जे काय पहा स्टेनलेस स्टीलचे भांडे आहेत तर त्यांना पहा चकाकी प्राप्त होते. म्हणजे आता या ठिकाणी पहा क्रोमियम आणि निकेल यापैकी फक्त निकेल दिलेला आहे, म्हणजे या ठिकाणी जो काही निकेल आहे तर याच्यामुळे पहा स्टेनलेस स्टीलच्या भांड्याला चकाकी पहा येत असते, म्हणून पहा पर्याय क्रमांक ए याचं पहा उत्तर येणार आहे. प्रश्न पहा पुढचा आहे, आठ क्रमांकाचा प्रश्न आहे, अणुमधील इलेक्ट्रॉनचे वस्तुमान प्रोटॉन्स व न्यूट्रॉनच्या वस्तुमानाच्या तुलनेत कसे असते? म्हणजे पहा अणुमधील जे इलेक्ट्रॉनचे वस्तुमान आहे तर ते प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉनच्या वस्तुमानाच्या तुलनेत कसे असते? निमपट असते, फारच कमी असते, समान असते, जास्त असते.
तर अणुमधील जे इलेक्ट्रॉनचं वस्तुमान आहे ते प्रोटॉन्स आणि पण न्यूट्रॉन्सच्या वस्तुमानाच्या तुलनेत कसं असतं, तर असा या ठिकाणी पहा प्रश्न आहे. आता या ठिकाणी आपल्याला सर्वांना माहिती आहे की पहा अणूची जी संरचना असते तर त्या संरचनेमध्ये पहा या ठिकाणी अणुकेंद्रक असतो. या ठिकाणी या अणुकेंद्रकाभोवती पहा इलेक्ट्रॉन फिरत असतात आणि या अणुकेंद्रकामध्ये प्रोटॉन्स आणि पहा न्यूट्रॉन्स हे या ठिकाणी असतात. तर अशा प्रकारे या ठिकाणी या इलेक् सॉरी अणूची जी संरचना आहे तर त्याचं स्वरूप असतं. आता याच्यामध्ये पहा काय विचारलं आहे की जे काय इलेक्ट्रॉनचे वस्तुमान आहे ते प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉनच्या वस्तुमानाच्या तुलनेत कसं असतं, तर पहा या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पहा पर्याय क्रमांक बी की फारच कमी असतं. का कमी असतं, तर या ठिकाणी पहा जो इलेक्ट्रॉन आहे तो पहा या ठिकाणी ऋण प्रभारित असतो, इलेक्ट्रॉनवरती पहा ऋण प्रभार असतो. त्यानंतर या ठिकाणी इलेक्ट्रॉन पहा अणुकेंद्रकाभोवती पहा परिभ्रमण करत असतो किंवा फिरत असतात आणि इलेक्ट्रॉनचं वस्तुमान हे प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉनच्या वस्तुमानाच्या तुलनेत पहा फारच कमी असतं, कारण सामान्यतः जो अणू असतो तो या ठिकाणी विद्युत प्रभारदृष्ट्या पहा उदासीन असतो. लक्षात ठेवायचं आहे की इलेक्ट्रॉनचं जे वस्तुमान आहे ते प्रोटॉन आणि न्यूट्रॉनच्या तुलनेमध्ये पहा फारच कमी असतं. पर्याय क्रमांक बी याचं पहा उत्तर येणार आहे. प्रश्न पहा पुढचा आहे नऊ क्रमांकाचा प्रश्न की खालील पर्यायापैकी निसर्गातील सफाई कामगार कोण आहे? निसर्गातील सफाई कामगार या ठिकाणी यापैकी कोण? साप, वटवाघूळ, वाळवी, घर. आता पहा सफाई कामगार म्हणजे पहा निसर्गाची स्वच्छता ज्या प्राण्यांमार्फत ठेवली जाते, तर असे कीटक असतील, प्राणी असतील, पक्षी असतील, तर यांना या ठिकाणी निसर्गातील सफाई कामगार असं पहा म्हणायचं. तर या ठिकाणी जे क्लासेस आहेत ते या ठिकाणी आपण पहा रोज एक क्लास पहा घेतोय. संध्याकाळी एक दिवशी पहा आपण या ठिकाणी परिसर अभ्यासाचा, दुसऱ्या दिवशी आपण बालमानसशास्त्राचा आणि आपण थोड्या दिवसानंतर या ठिकाणी दोन्ही क्लासेस पहा एकाच दिवशी पहा घेण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे पहा एक बालमानसशास्त्राचा आधी वगैरे होईल आणि नंतर परिसर अभ्यासाचा. तर या ठिकाणी निसर्गातील जे सफाई कामगार आहेत तर ते यापैकी या ठिकाणी पर्याय क्रमांक सी वाळवी आणि पर्याय क्रमांक डी घार. कारण या ठिकाणी आपल्याला वाळवी माहिती आहे की वाळवी सुद्धा काय करते तर पण निसर्गाची सफाई करण्याचं पा काम करते. जे काय पा कुजलेले वगैरे पा पदार्थ आहे ते खाण्याचं काम वाळवी करते. आणि घार आहे तर त्या ठिकाणी जे काही वेगळे पदार्थ असतात म्हणजे पा मेलेले जनावरे वगैरे असतात त्यांचं मांस खाण्याचं काम हे घार करते. म्हणजे या ठिकाणी निसर्गाचं सफाई करण्याचं काम या ठिकाणी वाळवी आणि घार, तर हे जे काही पा दोन प्राणी किंवा पक्षी आहेत किंवा कीटक आहेत ते या ठिकाणी पा करत असतात. आता या ठिकाणी अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न येतात त्याच्यामध्ये दोन दोन उत्तरे असतात. यापैकी तुम्ही कोणत्याही एका प्रश्नाचं उत्तर दिलं तर तुमचं या ठिकाणी पहा बरोबर येईल. प्रश्न पहा पुढचा आहे की ॲल्युमिनियमच्या अणुमध्ये तेरा प्रोटॉन, ॲल्युमिनियमचा अणू आहे त्याच्यामध्ये तेरा प्रोटॉन आहेत, चौदा न्यूट्रॉन आणि तेरा इलेक्ट्रॉन असतील तर ॲल्युमिनियमचा अणुवस्तुमानांक किती असेल? पहा ॲल्युमिनियमचा वस्तू अणुवस्तुमानांक किती आहे असं विचारलं आहे पहा. तर ॲल्युमिनियमची संज्ञा ए एल ही आहे.
वाळवी आणि गांडूळ एकच का? तर पहा वाळवी वेगळी आणि पहा गांडूळ वेगळी. तर वाळवी जी असते तर त्या ठिकाणी पहा छोटी असते, पहा लक्षात ठेवायचं, पहा छोटी असते. ज्या ठिकाणी दमट वातावरण असते किंवा ओलं वातावरण असतं त्या ठिकाणी पहा वाळवी निघते आणि जे गांडूळ आहे तर ते आपण श-, आपल्या शेतकऱ्यांचा मित्र असं त्याला पहा म्हणतो. तर पहा ॲल्युमिनियमचा अणुमध्ये तेरा प्रोटॉन, चौदा न्यूट्रॉन आणि तेरा इलेक्ट्रॉन असतील तर ॲल्युमिनियमचा अणुवस्तुमानांक किती आहे? तर अगदी पहा बरोबर आहे, तेरा अधिक चौदा या ठिकाणी पहा सत्तावीस, पर्याय क्रमांक पहा सी याचं उत्तर येणार आहे. आता या ठिकाणी पहा अणुमधील जो काय अणुवस्तुमानांक आहे तर तो आपण या ठिकाणी कसा काढतो? तर पहा अणुवस्तुमानांक कोणत्याही अणुवस्तुमानांक कोणत्याही मूलद्रव्याचा अणुवस्तुमानांक पहा काढत असताना आपण जे काय त्या अणु त्या त्या मूलद्रव्यामधील जे काय पहा प्रोटॉन असतात, प्रोटॉनची संख्या प्रोटॉनची संख्या अधिक या ठिकाणी पण न्यूट्रॉनची संख्या. अणुवस्तुमानांक पहा आपण कसा काढतो तर पहा प्रोटॉनची संख्या अधिक पहा न्यूट्रॉनची संख्या. आता या ठिकाणी आपण इलेक्ट्रॉन का घेत नाही तर या ठिकाणी पहा जे इलेक्ट्रॉन असतात तर ते आणि या ठिकाणी प्रोटॉन तर यांची संख्या पहा बरोबर असते, त्याच्यामुळे अणुवस्तुमानांक काढत असताना प्रोटॉन अधिक न्यूट्रॉन. आता या ठिकाणी जे प्रोटॉन आहेत ते किती आहेत तर या ठिकाणी पहा तेरा आणि न्यूट्रॉन किती आहे तर पहा चौदा, म्हणून या ठिकाणी पहा सत्तावीस एवढा अणुवस्तुमानांक या ॲल्युमिनियम अणूचा येणार आहे. पर्याय क्रमांक पाच सी बऱ्याच विद्यार्थ्यांचा अगदी पहा बरोबर आहे. प्रश्न पुढचा आहे पहा, सौर घटाचा वापर करून खालीलपैकी कोणकोणत्या ठिकाणी वीज पुरवठा करता येईल? पहा प्रश्न प्रश्न पहा व्यवस्थित वाचा की सौर घटाचा वापर करून खालीलपैकी कोणकोणत्या ठिकाणी वीज पुरवठा करता येईल अशा प्रकारचा प्रश्न आहे. अवकाशातील मानवनिर्मित उपग्रह, औषध साठवण्याचे शीतकपाट, वीज तापक, स्वयंपाक करणे, दुर्गम प्रदेशातील पाणी उपसणारे पंप. तर अशा प्रकारे या ठिकाणी काही ठिकाणे आहेत, काही गोष्टी आहेत आणि या ठिकाणी सौर घटाचा वापर होऊ शकतो का किंवा केला जाईल का? तर या ठिकाणी ज्या ठिकाणी केला जाईल तर तो या ठिकाणी आपल्याला पर्यायामध्ये पहा शोधून या ठिकाणी याचं उत्तर पहा द्यायचं आहे. तर पहा या ठिकाणी जो सौरघट आहे, सौरघटाचा उपयोग या ठिकाणी अवकाशात अवकाशात जे काही मानवनिर्मित उपग्रह असतात तर ते उपग्रह पहा चालवण्यासाठी या सौरघटाचा वापर केला जातो. म्हणजे या ठिकाणी या सौरघटाचा वापर होईल. औषध साठवण्यासाठी जे काही पहा शीत कपाट असतात म्हणजे पहा फ्रीज वगैरे आहे त्या ठिकाणी सुद्धा पहा सौरघटाचा वापर केला जातो. त्यानंतर वीज तापक असतात, वीज तापकामध्ये सुद्धा सौरघटाचा वापर होतो. स्वयंपाक करण्यामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी सौरघटाचा वापर करू शकतो. आणि दुर्गम प्रदेशामधील जे पाणी उपसणारे पहा पंप वगैरे असतात ते चालवण्यासाठी सुद्धा सौरघटाचा वापर केला जातो. म्हणजे या ठिकाणी पहा पर्याय क्रमांक डी अ ब क ड ई सर्व या ठिकाणी पहा अगदी पहा बरोबर येणार आहे. या सर्व ठिकाणी या सौर घटाचा पहा वापर केला जाईल. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे.
प्रश्न पुढचा आहे पहा, जागतिक आरोग्य दिन कोणत्या दिवशी पहा साजरा केला जातो? जागतिक आरोग्य दिन बावीस एप्रिल, अठ्ठावीस फेब्रुवारी, दहा जून, सात एप्रिल. तर जागतिक आरोग्य दिन यापैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? दिनेश ठाकरे सर, हो सर, काल क्लास झाला नाही, आपण पहा घेतला नव्हता. तर पहा तुम्ही जर टेलिग्राम चॅनल पर जॉईन केला नसेल तर पहा त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा मिळेल. सुरेश पाटील सर, तुम्ही या ठिकाणी पहा फक्त क्लास जॉईन केलेला आहे, तुम्ही इतर कोणाची चौकशी करू नका. सुरेश पाटील सर, आपण पहा क्लासेससाठी जर आला असाल तर पहा फक्त या ठिकाणी तुम्ही क्लासेसच अटेंड करा, इतर कोणाचीही किंवा कोणासाठी नाव वगैरे घेऊन तुम्ही पहा कमेंट करू नका. तर पहा जागतिक आरोग्य दिन या ठिकाणी कधी साजरा केला जातो? तर पहा या ठिकाणी जागतिक आरोग्य दिन हा सात एप्रिल रोजी पहा साजरा केला जातो. आता या ठिकाणी पहा बावीस एप्रिल रोजी काय केलं जातं किंवा या ठिकाणी बावीस एप्रिलला काय असतं, तर या ठिकाणी वसुंधरा दिन किंवा या ठिकाणी पहा अर्थ डे, वसुंधरा दिन किंवा अर्थ डे हा या ठिकाणी पहा बावीस एप्रिल रोजी पहा असतो. त्यानंतर पहा अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी काय असतं, तर या ठिकाणी राष्ट्रीय विज्ञान दिवस, राष्ट्रीय विज्ञान दिवस हा या ठिकाणी पहा अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी पहा असतो. नॅशनल सायन्स सॉरी राष्ट्रीय विज्ञान दिवस, राष्ट्रीय विज्ञान दिवस नॅशनल सायन्स डे हा अठ्ठावीस फेब्रुवारी पहा असतो. या ठिकाणी अशा प्रकारे बावीस फेब्रुवारी अठ्ठावीस फेब्रुवारी दिवस या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे आणि जागतिक आरोग्य दिन हा या ठिकाणी सात एप्रिल रोजी असतो. प्रश्न पहा पुढचा आहे, राज्य विज्ञान शिक्षण संस्था यापैकी कोठे आहे? राज्य विज्ञान शिक्षण संस्था पुणे, नागपूर, मुंबई, औरंगाबाद. राज्य विज्ञान शिक्षण संस्था कोठे आहे? तर आपण या ठिकाणी पहा जास्तीत जास्त विषयाचे पहा घेण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे जर पेपर तुम्ही दोन देणार असाल तर त्या ठिकाणी विज्ञान आणि पहा समाजशास्त्राचे प्रश्न सुद्धा आपण पहा घेऊया. समाजशास्त्र आणि पहा विज्ञान, तर याच्यावरती आपण पहा व्हिडिओ नक्की पहा बनवूया, विज्ञान आणि पहा समाजशास्त्र. आणि या ठिकाणी आपण पहा बालमानसशास्त्र हा जो काही विषय आहे पहा सी डी पी, तर या ठिकाणी पेपर एक आणि पहा पेपर दोन साठी पहा घेत आहोत, हे लक्षात घ्यायचं आहे. पहा आपण पेपर दोनच्या दृष्टीने सुद्धा पहा जे महत्त्वाचे प्रश्न असतील तर ते आपण बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र इथं या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा लाईव्ह सेशनच्या माध्यमातून पहा पाहणार आहोत. तर प्रश्न आहे की राज्य शिक्षण संस्था यापैकी कोठे आहे? तर अगदी बरोबर आहे पहा पर्याय क्रमांक बी की राज्य विज्ञान शिक्षण संस्था ही पहा नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न पहा पुढचा आहे, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? कोणते विधान पहा बरोबर आहे? विधान आहेत पहा परिसंस्थेतील परपोषी सजीव हे उत्पादक असतात, परिसंस्थेतील भक्षक हे द्वितीय पोषण पातळीवर आहेत, मांसाहारी सजीव हे द्वितीय भक्षक आहेत, शाकाहारी सजीव हे परिसंस्थेत सर्वोच्च पातळीवर असतात. या ठिकाणी आपल्याला योग्य विधान ओळखायचं आहे किंवा बरोबर विधान सांगायचं आहे.
तर पहा आपण दुसऱ्या पेपरसाठी पहा सायन्सचे प्रश्न पहा घेणार आहोत. सायन्सचे सुद्धा प्रश्न पहा आपण घेणार आहोत. प्रश्न पहा आपला व्यवस्थित पाहायचा आहे, व्यवस्थित याचं कोणतं उत्तर आहे तर ते पहा सांगायचं आहे. तर पहा खालीलपैकी कोणतं विधान पहा बरोबर आहे, तर या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक पहा बरेच जण ए बी सी डी असं देत आहेत. तर पहा पर्याय क्रमांक सी मांसाहारी सजीव हे पहा द्वितीय भक्षक आहेत, तर हे विधान या ठिकाणी पहा बरोबर येणार आहे. आता या ठिकाणी पहा जे स्वतःचे अन्न पहा स्वतः तयार करतात तर त्यांना या ठिकाणी पहा स्वयंपोषी आपण म्हणतो, म्हणजे या ठिकाणी ते उत्पादक येतील. म्हणजे पहा या ठिकाणी जे पहिलं विधान आहे त्याच्यामध्ये पहा काय म्हटलं आहे की परिसंस्थेतील परपोषी सजीव हे उत्पादक असतात. परपोषी परपोषी म्हणजे या ठिकाणी ते उत्पादकावरती पहा अवलंबून असतात, म्हणजे हे विधान चुकीचं येणार आहे. तर जे उत्पादक असतात तर ते या ठिकाणी पहा स्वयंपोषी असतात, उत्पादक हे पहा स्वयंपोषी असतात, म्हणजे हे विधान या ठिकाणी पहा बरोबर येणार नाही, ते चुकीचं आहे. परिसंस्थेतील भक्षक हे पहा द्वितीय पोषण पातळीवरती आहेत. तर पहा जे द्वितीय पोषण पातळीवरती असतात ते उत्पादक आणि त्याच्यानंतर पहा या ठिकाणी परिसंस्थेतील भक्षक भक्षक या ठिकाणी पहा म्हटलेला आहे, त्याच्यामुळे पहा हे उत्तर पहा किंवा पर्याय या ठिकाणी पहा चुकीचा असेल. आता या ठिकाणी जे प्राथमिक भक्षक असतात ते कोणते, तर पहा प्राथमिक भक्षक म्हणजे कोणते, तर जे प्राणी किंवा <clears throat> स्वयंपोषी वनस्पतींवरती प्रत्यक्षपणे ते अवलंबून असतात त्यांना या ठिकाणी पहा प्राथमिक भक्ष भक्षक असं पहा म्हटलं जातं. म्हणजे पहा वनस्पती किंवा गवत असेल ते पहा स्वतःचं अन्न पहा स्वतः तयार करतात आणि या वनस्पतींना किंवा गवतांना जे खाणारे असतात किंवा यांच्यावरती अवलंबून असणारे आहेत तर त्यांना पहा प्राथमिक भक्षक असं पहा म्हटलं जातं. आणि या ठिकाणी जे प्राथमिक भक्षक असतात ते या ठिकाणी पहा शाकाहारी असतात. आता याच्यामध्ये पहा प्राथमिक भक्षकमध्ये कोण येईल, तर पहा नागतोडा येणार आहे, पहा नागतोडा येणार आहे. त्याच्यानंतर पहा बिया खाणारे जे काही पक्षी आहेत, बिया जे खाणारे पक्षी असतात ते या ठिकाणी प्राथमिक भक्षकमधील फळे खाणारे वटवाघळे, खार, हत्ती आणि हरिण हे या ठिकाणी पहा प्राथमिक भक्षकामध्ये भक्षकामध्ये पहा येणार आहेत. आता द्वितीय भक्षक कोणते असतात, तर पहा द्वितीय भक्षक म्हणजे या ठिकाणी जे या ठिकाणी या प्राथमिक भक्षकांवरती अवलंबून असतात, म्हणजे पहा प्राथमिक भक्षकला खातात. तर याच्यामध्ये शाकाहारी प्राण्यांचा अन्न म्हणून म्हणजे जे शाकाहारी प्राणी असतात तर त्यांचा अन्न म्हणून उपयोग करणारे ज्या प्राणी असतात त्यांना पहा द्वितीय भक्षक असं म्हटलं जातं. आणि हे जे काय प्राणी असतात द्वितीय भक्षक जे असतात ते पहा मांसाहारी म्हणून सुद्धा पहा ओळखले जातात, कारण या ठिकाणी द्वितीय भक्षक या प्राण्यांना खातात म्हणून यांना मांसाहारी सुद्धा म्हटलं जातं. आता याच्यामध्ये पहा कोण कोण येणार आहे द्वितीय भक्षकमध्ये, तर पहा जे बेडूक आहेत ते येणार आहेत, त्यानंतर पहा घुबड येईल, त्याच्यानंतर पहा जो कोल्हा आहे तर तो सुद्धा पहा या ठिकाणी द्वितीय भक्षकामध्ये पहा येणार आहे. त्यानंतर त्यानंतर पहा सर्वोच्च भक्षक, सर्वोच्च भक्षक कोणाला म्हणायचं, तर जे काही मांसाहारी प्राण्यांना इतर प्राणी खातात, जे मांसाहारी प्राणी असतात ते इतर प्राण्यांना खातात, म्हणजे पहा द्वितीय भक्षकला सुद्धा खातात, प्राथमिक भक्षकला सुद्धा खातात तर ते या ठिकाणी त्यांना सर्वोच्च भक्षक असं म्हणायचं. म्हणजे वाघ असेल, चित्ता असेल, गरुड असेल ते काय करतात पहा द्वितीय भक्षकांना म्हणजे जे मांसाहारी प्राणी असतात म्हणजे जे द्वितीय पातळीवरती असतात त्यांना खातात. म्हणजे बेडकाला, घुबड, कोल्हा किंवा इतर जे काही प्राणी आहेत तर त्यांना या ठिकाणी खात असतील तर त्यांना या ठिकाणी सर्वोच्च भक्षक असं पण म्हटलं जातं. आता या ठिकाणी आपण जे अन्न साखळी आहे तर ती जर पाहिली तर तुमच्या पण लक्षात येईल की या ठिकाणी पहा गवत गवत आहे ते पहा उत्पादक आहे किंवा त्यांना प्रथम पोषण पातळी असं पहा म्हटलं जातं. त्यानंतर गवतांना किंवा उत्पादक किंवा प्रथम पोषण पातळी तर यांना या ठिकाणी खाणारे नाकतोडे असतात, यांच्यावरती नाकतोडा अवलंबून असेल म्हणजे शाकाहारी, यांना शाकाहारी म्हणायचं. द्वितीय पोषण पातळीवरती तर या ठिकाणी हे प्राणी येतात. त्याच्यानंतर द्वितीय पोषण पातळीवरती जे प्राणी आहेत त्यांच्यावरती कोण अवलंबून असेल तर पहा बेडूक म्हणजे मांसाहारी, म्हणजे या ठिकाणी नाकतोडाला बेडूक खाणार आहे म्हणजे पहा बेडूक मांसाहारी झाला तर यांना पहा तृतीय पोषण पातळीवरचे प्राणी असं पहा म्हटलं जाईल. आणि या ठिकाणी बेडकाला कोण खाणार आहे तर पहा साप खाईल म्हणजे मांसाहारी, म्हणजे जे काही मांसाहारी प्राण्यांना खाणारे आहेत त्यांना सर्वोच्च पातळीवरचे प्राणी असं पहा म्हटलं जाणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी पहा सर्वोच्च पातळी, तृतीय पोषण पातळी, द्वितीय पोषण पातळी, प्रथम पोषण पोषण पातळी अशा प्रकारे या ठिकाणी अन्न साखळी आपल्याला सांगता येईल. म्हणजे आता जर पहा जो वाघ आहे तो वाघ या ठिकाणी आपले जे बाकीचे प्राणी वगैरे आहेत त्यांना खातो किंवा टायगर असेल तर त्यांना खातो, म्हणजे या ठिकाणी वाघ वगैरे असेल किंवा सिंह वगैरे आहे तर या जे हे जे काय प्राणी आहेत त्यांना सर्वोच्च पोषण पातळीवरचे प्राणी असं पहा म्हटलं जाईल. म्हणून या ठिकाणी जे काही विधान आहेत यापैकी पर्याय क्रमांक सी की मांसाहारी सजीव हे द्वितीय भक्षक आहेत तर हे विधान या ठिकाणी बरोबर आहे. प्रश्न पहा पुढचा आहे आणि शेवटचा प्रश्न आपल्या या लाईव्ह सेशन मधला की समकेंद्री पद्धतीने विज्ञान पाठ्यक्रमात खालील पर्यायापैकी प्रथम कोणता घटक येणार आहे. जर या ठिकाणी समकेंद्री पद्धतीने विज्ञान पाठ्यक्रम या ठिकाणी आपल्याला आखायचा असेल तर त्याच्यामध्ये कोणता घटक या ठिकाणी प्रथम घटक म्हणून येईल. कारण या ठिकाणी पहा घटक पहा स्थायू पदार्थांचा अभ्यास हा एक घटक आहे, पदार्थांचे विशिष्ट गुणधर्म, पदार्थांचे गुणधर्म आणि या ठिकाणी पदार्थांच्या अवस्था, त्याच्यामध्ये स्थायू, द्रव आणि वायू. आणि आपल्याला जी काय पद्धत वापरायची आहे ती पहा समकेंद्री पद्धती वापरायची आहे. समकेंद्री पद्धती म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे पहा केंद्रस्थानी तो घटक असणार आहे आणि बाकीचे या ठिकाणी उपघटक जे इयत्तेप्रमाणे पहा त्यांची काठिण्य पातळी पहा वाढत जाते. म्हणजे समकेंद्री पद्धती म्हणजे तुमच्या ठिकाणी लक्षात आले असेल की त्यांची जी पातळी आहे ती पहा इयत्तेच्या लेवलप्रमाणे विद्यार्थ्यांच्या वयोगटाप्रमाणे पहा वाढवली जाते, तर याला पहा समकेंद्री पद्धती असं पहा म्हटलं जातं. तर या प्रश्नाचं उत्तर तर या ठिकाणी अगदी बरोबर आहे पर्याय क्रमांक डी. या ठिकाणी जो प्रथम घटक येणार आहे तो पदार्थांच्या अवस्था येईल, कारण आपण पहा पदार्थांच्या अवस्था हा घटक शिकवताना आपल्याला त्या ठिकाणी फक्त म्हणजे एक चौथी ते पाचवी जे विद्यार्थी असतात त्यांना आपण फक्त पदार्थांच्या अवस्था तीन अवस्था सांगू, स्थायू, द्रव, वायू, त्यांचे काय पहा उदाहरणं देऊ. त्याच्यानंतर आपण पहा पुढे जाऊन सहावीचा वर्ग जर घेतला तर त्याच्यामध्ये पहा काही पदार्थांचे गुणधर्म येतील किंवा स्थायू पदार्थांचा अभ्यास येईल. त्याच्यानंतरच्या वर्गांना या ठिकाणी पुढील घटक येणार आहेत. म्हणजे पहा या ठिकाणी जी काठिण्य पातळी आहे ती विद्यार्थ्यांच्या वयोगटाप्रमाणे आणि विद्यार्थ्यांच्या इयत्तेप्रमाणे पहा वाढत जाते. तर अशा प्रकारची काही पद्धती असते तर त्याला पहा समकेंद्रित पद्धती असं पहा म्हटलं जातं. आणि यापैकी जो पहिला घटक येणार आहे तो पहा पदार्थांच्या अवस्था, स्थायू, द्रव आणि वायू, तर हा या ठिकाणी घटक येणार आहे. तर पहा अशा प्रकारे या ठिकाणी आपण पंधरा प्रश्न पहा स्पष्टीकरणासह पाहिलेले आहेत जे पाठीमागच्या परीक्षेमध्ये पहा विचारले गेलेले आहेत आणि पुढच्या म्हणजे आता जी येणारी परीक्षा आहे त्याच्यामध्ये यावर किंवा यातील काही प्रश्न तुम्हाला विचारले जातील.